Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेड जिल्ह्यातील उमरी येथे बांधकाम मजूर अर्बन मल्टीपल शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष मारोतराव कवळे गुरुजी, प्रमुख पाहुणे भंते संघपाल थेरो, चेअरमन उत्तमराव गवाले, पंचायत समिती सदस्य राजाराम कांबळे, सचिन खंडलोटे, नागार्जुन मांडणीकर, अर्बन बँकेचे सचिव तसेच अनिल हैबते, स्वतंत्र बांधकाम संघटना उमरी तालुका सचिव माधव गणगोपलवाड, अध्यक्ष बांधकाम कामगार संघटना उमरी तसेच दिगंबर कदम, स्वतंत्र बांधकाम कामगार संघटना तालुका नायगाव अध्यक्ष आदी सहित अनेक मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, उमरी, नांदेड.
वागला तर त्याचं भलं होणार आहे, त्यानं वाईट वागला तर त्याचं वाईट होणार आहे. तुम्ही वाईट करतो म्हणल्यावर त्याचं वाईट होणार नाही आणि तुम्ही चांगलं करतो म्हणल्यावर त्याचं चांगलं होणार नाही. त्याच्या कर्माप्रमाणे त्याला फळ मिळतं. म्हणून तुम्ही कुणाच्या वाईटात न जाता प्रत्येकाच्या मदतीला कसं धावून जाता येईल, प्रत्येकाला सहकार्य कसं करता येईल ही भूमिका ठेवून वागा, प्रत्येक माणूस सक्सेस होतो. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण आमचे आदरणीय या ठिकाणी मांडणीकर आहेत, कारण ह्या मांडणीकरांनी अत्यंत
तसेच मुसळधार पाऊस असल्याने
Subscribe now and press the bell icon.
नदीची पाणी स्तर.
Never miss an update.